बदलापूर येथे काल झालेल्या जन आक्रोश आंदोलनाच्या वेळी वृत्तांकन करणाऱ्या महिला पत्रकार मोहिनी जाधव यांना अर्वाच्य भाषा वापरणाऱ्या तसेच स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करणाऱ्या बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हेत्रे यांच्यावर कडक कारवाई करावी, अशी मागणी पिंपरी चिंचवडमधील पत्रकारांनी आज नायब तहसीलदार जयराज देशमुख यांच्याकडे केली. बदलापूर येथे एका शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचारासंदर्भात जन आक्रोश निर्माण झाला होता. यावेळी वृत्तांकन करत असलेल्या महिला पत्रकार मोहिनी जाधव यांना तेथील माजी नगराध्यक्ष वामन म्हेत्रे यांनी अर्वाच्य व अश्लील भाषा वापरली. त्याचवेळी स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. या प्रकारासंदर्भात पिंपरी चिंचवडमधील पत्रकारांनी आज नायब तहसीलदार जयराज देशमुख यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले. वामन म्हेत्रे यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई केली पाहिजे, अशी मागणी यावेळी करण्यात आली.
जाधव, पराचे लोकमतचे, NDTV मराठीचे पत्रकार प्रतिनिधी, मोस्ट ऑफ सगळ्या संघटना आणि पत्रकार, प्रिंट आणि न्यूज 18 न्यूज चॅनलचे सगळे प्रतिनिधी इथे आलोय. आमच्या भावना अतिशय तीव्र आहेत. आता तुम्ही कसं आहे की संविधानिक पद आहे, त्यामुळे इथे आम्हाला काही बोलता येत नाही, पण या सगळ्या भावना तुम्ही आमच्या तिथे पोहोचवणं गरजेचं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर खरं तर तुम्ही सतर्क राहणं किंवा आपल्या कार्यालयानं सतर्क राहणं अपेक्षित आहे. या आपल्या त्या अनुषंगाने इथे जी यंत्रणा आहे त्यांना देखील तुम्ही सूचित करा की पुढच्या काळामध्ये या शहरातल्या पत्रकारांनाही संरक्षण मिळालं पाहिजे आणि अशा पद्धतीचे वक्तव्य येत असतील तर ते खपवून घेतले जाणार नाही. त्यामुळे आमच्या भावनांचा आदर करा. महिला पत्रकार अध्यक्ष आहेत तेही कळाले. देऊया आपण एक या.
इथं झालं तर आम्ही ते खपवून घेणार नाही. कुठे जरी झालं तरी खपवून घेणार नाही. पत्रकारांच्या ज्या कायद्यामार्फत त्यावर कारवाई व्हावी अशी आमची मागणी तुम्ही त्यांच्या.
खरं तर आजचा जे काही प्रसंग घडलेला आहे आपल्या भगिनीसोबत ती केवळ एक नांदी आहे. या आधीसुद्धा अण्णा ज्या ज्या ठिकाणी अशा घटना घडतात त्याचं वार्तांकन करायला गेलेल्या पत्रकारांना असे अनुभव आलेले आहेत आणि हे सरकारचं अपयश आहे की जो चौथा स्तंभ आहे त्याला अशा पद्धतीनं त्याची गळचेपी केली जाते. अशा घटनांचं, ज्या घटनामुळे सरकार अडचणीत येतं अशा घटनांचं वार्तांकन दिलं जाऊ देत नाही आणि त्यामुळे हे कुठेतरी पत्रकारांचा आवाज दाबण्याचा प्रकार आहे आणि ही नांदी आहे की यापुढे पत्रकारांची अशी गळचेपी होत राहील. मात्र हे खपवून घेतलं जाणार नाही आणि हे दाखवून देण्यासाठी म्हणून आज आपण एकत्र इथं आलोय. प्रशासनाला आपण या पद्धतीनं निवेदन दिलं, परंतु ज्या भगिनीच्या सोबत जिला अशा पद्धतीनं बोलल्या गेलं तिच्या यातना आपण समजून घेणं गरजेचं आहे आणि त्यामुळे पत्रकार संरक्षण यापुढे अतिशय महत्त्वाचं आहे. पुढील काळात निवडणुका आहे आणि याचं उत्तर अर्थातच आत्ताच्या राज्य सरकारला द्यावं लागणार आहे की पत्रकार, महिला पत्रकार ह्या राज्यामध्ये सुरक्षित आहेत किंवा नाहीत.
बदलापूरची जी घटना आहे त्यानंतर नाशिक असेल, अकोला असेल, अनेक ठिकाणच्या घटना अशा पुढे येत आहेत आणि त्यामुळे अशा घटना वारंवार घडत असतील तर असा गुन्हा करणाऱ्या गुन्हेगारांना अतिशय कठोर जन्म अगदी त्याच्या पुढचे जाऊन फाशीची शिक्षा दिली जावी अशा आमच्या सगळ्यांच्या भावना आहेत. आणि ह्या भावना पोहोचवण्यासाठी त्याचबरोबर पत्रकारांचा सन्मान राखा हे इशारा देण्यासाठी म्हणून आज आपण इथे जमलोय. आदरणीय अविनाशजी चिलेकर सर, रणजित जाधव TV9चे, त्याचबरोबर सचिनजी चपळगावकर, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक नाना कांबळे, बापूजी गोरे, फोटोग्राफर असोसिएशन सचिनजी फुलसुंदर असतील, त्याचबरोबर महिला पत्रकार, ह्या सगळे जे संघटनाचे विविध इथं पदाधिकारी आहेत, मी सगळ्यांचा मनापासून आभार मानतो. खरं तर आज आपण एवढ्या संख्येने दिसत असलो तरी आपल्या भावना खूप जास्त तीव्र आहेत. हे आपल्या शहरात किंवा राज्यात कधी यापुढे होऊ नये यासाठी आपण एकत्र येणं आवश्यक आहे आणि तीच ताकद महत्त्वाची आहे. पुढील काळात आपण एकमेकांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे आणि हा संदेश, या इशारा समजून खरं तर शासनानं यापुढे उत्तर द्यावं की या पुढच्या काळात आणि इथून पुढे देखील या राज्यातला पत्रकार सुरक्षित आहे का नाही, एवढंच आपल्याला इथे येऊन सांगायचं होतं. आणि त्यामुळे आणखी कोणाला जर व्यक्त व्हायचं असेल तर व्यक्त होऊ शकतो. धन्यवाद.
सकाळच्या बातमीदार मोहिनी जाधव यांना बातमी कव्हर करत असताना तिथले माजी नगराध्यक्ष वामन म्हेत्रे यांनी अतिशय अर्वाच्य शब्दात, अतिशय घाणेरड्या शब्दात खालच्या पातळीला जाऊन जे काही त्यांची मानहानी केली, त्यांचा विनयभंग केला, त्या संदर्भामध्ये त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि त्यांना पत्रकार संरक्षण हल्ला कायद्याच्या अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना अटक करून अतिशय कडक कारवाई त्यांच्यावरती केली जावी या मागणीसाठी पिंपरी चिंचवड शहरातील सगळे पत्रकार आज आपण इथं जमलेलो आहोत. एकीकडे जे शासन लाडक्या बहिणींच्यासाठी म्हणून योजना काही जाहीर करतं आणि दुसरीकडे जर महिला जर सुरक्षित नसतील तर म्हणजे ह्या राज्यामध्ये नक्की चाललंय काय असा प्रश्न उपस्थित होतोय. मुळात हे सगळं घडण्यामागचं सगळं कारण महत्त्वाचं असं की जी काही कारवाई व्हायला पाहिजे होती त्यात दिरंगाई झाली, त्यामुळे नागरिकांच्या जे आक्रोश पसरला आणि त्यांनी आंदोलन केलं. आजही म्हणजे काल संध्याकाळपासून राज्यातले सगळे पत्रकार संबंधित वामन म्हेत्रेंवरती कडक कारवाई केली जाऊन मागणी करतात, पण अजूनही प्रशासन त्या पद्धतीने गंभीर दखल घ्यायला तयार नाही. यामुळं आम्ही प्रशासनाचा इथं जाहीर निषेध करत आहोत.
कालची जी घटना घडली त्याच्यामध्ये ती घटना तर 100% खूप म्हणजे भयानक घटना होती, पण त्याहीपेक्षा एखादा राजकारणी अशा पद्धतीने पत्रकारांना बोलतो आणि जी भाषा वापरली जाते याच्यातूनच त्याचा मस्तवालपणा दिसतो आणि राजकीय पाठबळ असल्याशिवाय किंवा अभय असल्याशिवाय अशा घटना घडू शकत नाही. त्यामुळं त्या जो कुणी आहे शिंदे गटाचा, त्याच्यावर ताबडतोब शिंदेंनी कारवाई करणं गरजेचं आहे पक्षातर्फे आणि त्याचबरोबर सरकारने म्हणजेच कायदेशीर विभागाने सुद्धा त्याच्यावर कारवाई करून त्याच्यावर जे जे गुन्हे बसतील ते सर्व गुन्हे टाकून त्याला अटक केली पाहिजे. त्याला त्यामध्ये कुठलाही कसूर करता कामा नये, नाहीतर जी घटना घडली त्याहीपेक्षा ही घटना गंभीर आहे असं म्हणायला वाव मिळेल.
देवेंद्रजी.
बदलापूरला जी शाळेत लहान मुलींवर अत्याचाराची घटना घडली त्याचा एक निषेध म्हणून आणि त्या नराधमावर कारवाई व्हावी म्हणून जे लोक त्या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झाले होते, त्या आंदोलनाचं वार्तांकन करण्यासाठी जे आमचे महिला पत्रकार त्या ठिकाणी उपस्थित होत्या, त्यांना ज्या पद्धतीनं खालच्या भाषेत त्या ठिकाणी एका नालायक लोकप्रतिनिधींकडनं बोलल्या गेलं ते फार निंदाजनक, खेदजनक आणि या भारतातल्या राजकारण्यांचे जाणीवा बोथट झाल्यात की काय, या राजकारण्यांचे डोके कुठं गहाण ठेवलेत की काय, अशा पद्धतीचं महिलांबद्दल असतील किंवा ज्या मुली असतील त्या इथं सुरक्षित दिसत नाहीत. पत्रकार या ठिकाणी महिला पत्रकार सुरक्षित नाहीत. कुठल्याही भाषा जर वापरल्या जात असेल तर राजकारण्यांनी वेळीच याचा धडा घ्यावा आणि अशा राजकारणी, नालायक राजकारण्यांवर कारवाई झाली पाहिजे. त्या त्या पक्षाच्या प्रमुखांनी त्यावर कारवाई केली पाहिजे, कारण की ही घटना या महाराष्ट्राला, या पुरोगामी महाराष्ट्राला, या महामानवांचे जे महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्राला काळीमा फासणारी अशी घटना आहे. हा लवकरात लवकर जर कारवाई झाली नाही तर या शहरामध्ये आम्हीसुद्धा पत्रकार बांधवांना या ठिकाणी मी त्यांना समर्थन देण्यासाठी आलो आहे की ही घटना आहे, त्या घटनेचा निषेध या ठिकाणी आम्ही करतोय. तरीसुद्धा पक्ष म्हणून एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या वतीनं येत्या 2 ते 3 दिवसात मोर्चाचं, फार मोठ्या मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलं जाईल. आमचे सर्व या शहरातले सर्व कार्यकर्त्यांशी लवकरात लवकर बोलून त्या पद्धतीनं मोर्चा या ठिकाणी काढला जाईल. त्याच्या आधी सरकारने ही लाडकी बहिणीचं जे काही त्यांनी आगम माजवलेलं आहे त्यापेक्षा या ठिकाणी लाडकी बहीण सुरक्षा योजना लवकरात
लेडीज पत्रकारांना अर्वाच्य भाषा बोलतो आणि शासन आज तागायत झोपेचं सोंग घेतो, त्याच्यावर कसली कारवाई करत नाही. त्यामुळे आपण पिंपरी चिंचवड शहरातील तमाम पत्रकारांच्या वतीनं मी मागणी करतो शासनाकडून की त्या हरामखोरावर शासनानं कठोर कारवाई करावी. एका बाजूला लाडकी बहीण म्हणायचं, इकडं गाजावाजा करायचा आणि दुसऱ्या बाजूला याच राज्यातील महिला पत्रकारावर अशा प्रकारे अर्वाच्य भाषा बोलली जाते. हे दुटप्पीपणा सरकारनं थांबवावा अशी मी विनंती करतो.